मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आपल्या नर्सरीतनं जी साताऱ्यासाठी अ, पेरू लोडिंग केला होता, त्यानंतर आता त्याच गाडीमध्ये आपण आता कोकण भाडोली जांभळीची आपण दोन अडीच वर्षाची जी झाडं आहेत ती आपण लोडिंग करत आहोत. आणि हे लोडिंग म्हटलं तर खेड पुणे यासाठी हे लोडिंग चालू आहे मित्रांनो. आणि नेहमीप्रमाणेच आपण बघू शकतो इथं शिस्तबद्ध पद्धतीनं आपल्या इथं लोडिंगचं काम चालू आहे. आणि लोडिंग करत असताना रोपं जी सिलेक्टेड आहेत ती घेतलेली आहेत, खराब रोपं बाजूला काढलेली आहेत. अशा पद्धतीनं आपलं ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शावडे तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये नर्सरी आहे, शासन मान्यता नर्सरी आहे. सर्व रोपं खात्रीशीर देणारी ही एकमेव अशी नर्सरी आहे आपली. रोपांच्या बरोबरच आपल्याला फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातोय आणि सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे आपल्याकडे झाडं आहेत. आता मित्रांनो बघू शकतो आपला हा जो प्लॉट आहे तो सर्व फ्रूट प्लांटचा प्लॉट प्लॉट आहे. इथं आपल्याकडं म्हणजे जे एक्झॉटिक फ्रूट प्लांट्स असतात ते सर्व आपल्याकडे मिळतात. जसं की आता आंबा, पेरू, लिंबू, चिकू, आवळा, स संत्री, मोसंबी, डाळिंब, द्राक्षे ही तर रेग्युलर झाली. त्यानंतर आपल्याला तिथून पुढं म्हणलं तर स्टार फ्रूट, लिची, अवॅकडो, त्यानंतर आपल्याकडं मलबेरी असेल किंवा तुतू वगैरे, कॅ कॅलिफोर्निया अंजीर असेल, स्टार फ्रूट असेल, ही सर्व रोपं आपल्याला या प्लॉटवर आपल्या इथं अवेलेबल आहेत. आणि जवळजवळ पंधराशे अधिक व्हरायटीचे प्लांट्स आपल्याकडे मिळतात, सर्व प्रकारची झाडं मिळतात. आता जांभळ म्हटलं तर कोकण भाडोली आणि पांढरी जांभळ अशा दोन व्हरायटीमध्ये आपल्याकडे जांभळ उपलब्ध आहे. ही कोकण भाडोलीची जांभळं आहेत. आता ह्याच शेतकऱ्यांना आपण ट्रायलसाठी पाच झाडं पांढऱ्या जांभळीची सुद्धा लोडिंग करणार आहोत. तर पांढरी जांभळ म्हटलं तर कलरला पांढरी येत्या, टेस्टमध्ये थोडासा गोडपणा आहे आणि लवकर येणारी अशी ही जात आहे. आता ही झाडं दोन वर्षाची आहेत, लावल्यानंतर आपल्याला येणाऱ्या पुढच्या दोन वर्षामध्ये उत्पादन धरता येते. आणि पांढऱ्या जांभळीची पण आपल्याकडे दोन वर्षाची झाडं आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे सर्व प्रकारचे आंबे असतील, पेरू, लिंबू, चिक्कू, आवळा, चिंच असेल, अशी सर्वच झाडं उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा शॉर्ट व्हिडिओ आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर आपले लॉंग व्हिडिओ आपल्या चॅनलवर जाऊन लॉंग व्हिडिओ पहा, ते सुद्धा आपले व्हिडिओ भरपूर आहेत, माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत, ते सर्व आपल्याला पाहायला मिळतात आणि डेली आपल्या अशा ह्या अपडेट मिळत जातात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन फुल्ली आपल्याला फ्री आहे, कोणतेही चार्ज लागत नाही. तुम्ही व्हिडिओ बघत असता पण सबस्क्राईब करायला विसरताय, ते पहिल्यांदा सबस्क्राईब करा. आणि आपण आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनल Mr. Akshay Todkar. धन्यवाद, आपला दिवस शुभ असो.